भर पावसात तिरंगा रॅलीनं भारतीय वीर जवानांना काँग्रेसचा सलाम. जय हिंदच्या जयघोषांनी दुमदुमली चंद्रपूर नगरी. काँग्रेसतर्फे चंद्रपूर शहरामध्ये तिरंगा यात्रा काढण्यात आली. यावेळी बोलत होते. कर्नल सोफिया कुरेशी यांच्या चार पिढ्या देशसेवेसाठी झिजल्या आहेत. अशा कर्तबगार कर्नल सोफिया कुरेशी यांच्याबद्दल भाजपचे मंत्री विजय शाह अपमानास्पद टिप्पणी करतात, ते हरामखोर आणि नालायक आहेत, असे विजय वडेट्टीवार म्हणाले. सन्मानार्थ आणि शहीद जवानांना अभिवादन करण्यासाठी तसेच पहलगाम दहशतवादी हल्ल्यातील मृतांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आज काँग्रेसनं भर पावसात तिरंगा यात्रा काढली. स्थानिक गांधी चौकातील राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या पुतळ्याला माल्यार्पण करून तिरंगा यात्रेला सुरुवात झाली. यात्रेमध्ये आमदार वडेट्टीवार, खासदार धानोरकर, आमदार ॲडव्होकेट अभिजित वंजारी, आमदार सुधाकर अरबाले, जिल्हाध्यक्ष सुभाष धोटे, शहर अध्यक्ष रितेश तिवारी यांच्यासह काँग्रेसचे शेकडो पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते. यात्रेमध्ये भारत माता की जयच्या घोषणा देत सैनिकांचा सत्कारही करण्यात आला. यात्रेमध्ये विनायक बांगडे, प्रवीण पडवेकर, नंदू नागरकर, सुनीता लोढिया, चंद्रपूर जिल्हा बँकेचे अध्यक्ष संतोष सिंह रावत, सतीश वारजूरकर, महिला काँग्रेस अध्यक्ष सुनंदा धोबे वैरागडे, अमजद अली, प्रशांत भारती यांच्यासह काँग्रेसचे सर्व संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते. आमदार विजय वडेट्टीवार आणि खासदार प्रतिभा धानोरकर यांच्यात टोकाचे मतभेद आहेत. मागील अनेक कार्यक्रमामध्ये काँग्रेसचे हे दोन्ही नेते एका मंचावर येणे टाळत होते. मात्र आज दोन्ही नेते तिरंगा ध्वज हाती घेऊन यात्रेत एकत्र चालताना दिसले. यासोबतच गटबाजीत विखुरलेले काँग्रेसचे इतरही नेते प्रथमच एकदिलानं एकत्र आल्याचं चित्र बघायला मिळालं. Bureau news seven Marathi, Chandrapur.